नमस्कार मंडळी, मी आज तुमच्यासोबत ना टोमॅटो ना कांदा ना जगभरातील भरपूर असे मसाले, खूप साधी आणि सिंपल एक रेसिपी घेऊन आली आहे. ही आहे batatacyakacharya. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम केले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि चार बटाटे मध्यम आकाराचे अशा पातळ पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत. म्हणजेच वेफर्सला क कट करतो त्याच्यापेक्षा थोडेसे जाडसर कापलेले आहेत. आता ह्या तेलामध्ये आपल्याला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आहे. व्यवस्थितरित्या सर्व बाजूने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच ते गरम तेल सर्व बटाट्याला लागेल. आता इथे आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून छानपैकी मिक्स करायचं आणि दोन ते तीन मिनटं पुन्हा परतून घ्यायचं आहे. छान असं परतून घेतल्यानंतर आपण इथे अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हळ हळद व्यवस्थितरित्या सर्व बटाट्याला मिक्स झाली पाहिजे बटाट्यासोबत. आता आपण यावर गॅसची फ्लेम लो करून आपण झाकण ठेवून एक चार ते पाच मिनटं बटाटा शिजू द्यायचा आहे. पातळ काप आहेत म्हटल्यावर जास्त काही वेळ लागणार नाही. तर मंडळी, इथे लो फ्लेमवरच आपल्याला पूर्णपणे बटाटा शिजवून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये जे घरगुती लाल तिखट आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता किती सोपी आणि झटपट रेसिपी आहे. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता पुन्हा एकदा झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं वाफ द्यायची आहे, कारण आपण लाल तिखट घातलेलं आहे. दोन ते तीन मिनटानंतर तुम्ही कोणतीही बटाट्याची भाजी करा, त्यामध्ये कसुरी मेथी घालायला अजिबात विसरू नका. कसुरी मेथीने बटाट्याला खूप छान अशी मस्त चव येते. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तर मंडळी, तयार आहे आपला मस्त असा batatacyakacharya. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिम्पल आहे पण खरंच सांगते खूप टेस्टी आणि अप्रतिम आहे. एकदा नक्की ट्राय करा. Thank you, bye bye.